Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिर मार्गे कुडवा चौकाकडे दुचाकीवरनं जात असताना दोन दुचाकीवर आलेल्या आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. मृतक गोलू तिवारी हा 2012च्या धरम दवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं. तसंच या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित मराठे याच्यावर कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीमध्ये मुख्य आरोपी मोहित मराठे वय 36, राहणार शास्त्री वार्ड गोंदिया, राजेंद्र उर्फ बंटी दवणे वय 42, हिरो शंकर दवणे वय 37, राहणार दासखोली गोंदिया, शिवानंद उर्फ सुजल भेलावे, विनायक रवींद्र नेवरे राहणार गोंदिया वय 21, राहणार गोंदिया, रितेश उर्फ सोंटू खोब्रागडे कस्तुरबा वार्ड गोंदिया, सतीश सुग्रीव सेन वय 23, राहणार जबलपूर मध्य प्रदेश. यापैकी पोलीस पथकानं बंटी दावणे आणि हिरो दावणे यांना गोंदिया येथून अटक केली, तर उर्वरित आरोपींना देवरी येथून अटक केली आहे. या गोळीबाराच्या घटनेमुळे संपूर्ण शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या 3 महिन्यात शहरात गोळीबाराच्या घटना वाढल्या आहेत, हे मात्र विशेष आहे.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज CR number 120/2024, कलम 302 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल 7 आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे 2 आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे. 2012चा तो गुन्हा आहे, CR number 88/2012, कलम 302 अन्वये हा गुन्हा दाखल आहे. 30 एप्रिलपर्यंत PCR मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे याच्यावरती 2020मध्ये 81/2020 हा गुन्हा दाखल असून तो कलम 302 अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. पुण्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक कुडवा हे घटनास्थळ आहे. आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाकाकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाकाकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं मॅम अंदाजे?
फायर एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं PMमध्ये.
प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.